नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष सेवा दिली. तेव्हा काही असे मजेशीर प्रसंग घडले, प्रेरणादायी प्रसंग घडले, ते आणि जीवनातल्या इतर घटनाही सांगणारं असा मी आनंदाचं ए टी एम या नावाची ही मालिका सुरू केली. त्यातला एक प्रसंग सांगतो. कोल्हापुरामध्ये मी ऑफिसर म्हणून होतो आणि आजूबाजूच्या शाखामध्ये कुठल्या मॅनेजरला रजा पाहिजे असेल तर डेप्युटेशनवर मला तिथं पाठवत असत. मी लक्ष्मीपुरी कोल्हापूरमध्ये होतो, तर वरच रिजनल ऑफिस होतं. त्या साहेबांनी बोलवलं आणि म्हणाले, यांना रजा पाहिजे, हे घुणकी ब्रँचचे आपले मॅनेजर आहेत. तर सगळेजण बघायला लागले, आता यांच्या जागी कोणाला पाठवत आहेत, कारण ते घुणकी असं आड बाजूला होतं आणि तिथंच कुठल्याही सुविधा उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे तिथं जायला कोणी तयार व्हायचं नाही. म्हणजे आता साहेब कोणाकडे बोट दाखवत आहेत त्याला ही शिक्षाच आहे असं सगळं वातावरण झालं होतं. तर त्यांनी एक दोघांकडं पाहिलं, ते नाखूश दिसत होते. मला म्हटले, तुम्ही जाता का? म्हटलं हो जातो. आणि तो मॅनेजर त्याची तब्येत बरी नसल्यामुळं किल्ल्या घेऊनच तिथं आलेला होता. तो म्हणला, मी आता तिथं जाऊच शकत नाही, या किल्ल्या घ्या आणि तुम्ही जा. बर म्हटलं. आता घुणकी किती अंतर आहे? साधारण असेल एक वीस पंचवीस किलोमीटर कोल्हापूरहून. म्हणून मी स्टँडवर आलो दुसऱ्या दिवशी, पाहतो तर मला घुणकीला जायला कुठली बसच मिळेना. प्रत्येक कंडक्टर म्हणायचं खाली उतरा, घुणकीलाही गाडी थांबत नाही. म्हटलं आता घुणकीला गाडी थांबणारी केव्हा मिळायची? इथून घुणकी बस तर नाही आहे. शेवटी तिथून इस्लामपूर ह्या अगदी जवळच्याच अंतराची, ती म्हणे सगळीकडं थांबत थांबत जाते. असा मी त्या प्रवास करत निघालो निघालो सारखं घड्याळ बघतोय, अकरा वाजताची ब्रँच आहे, आपल्याला पोचायचं आहे. आता साडेदहा वाजले, पावणे अकरा झाले आणि मी सारखं त्याला घुणकी कुठे घुणकी, थांबा म्हटले, येईल येईल येईल. आणि ते किणी वाठारच्या इथलं घुणकी, तिथं मला त्या कंडक्टरने सांगितलं आता उतरा, हा स्टॉप आहे.
मी उतरलो आणि बस गेली. त्याचा धुराळा संपल्यावर बघतोय आजूबाजूला तर मला काहीच दिसेना. काहीच दिसेना म्हणजे काय, हा रस्ता आहे, इकडं शेती आहे, इकडं मोकळं नुसतं माळरान आहे, काहीच नाही, गाव नाही, काही नाही, काही नाही. आता आता घुणकी म्हणजे आहे कुठं? <laughs> आणि अकरा वाजताची ब्रांच आहे ती, आणि आता मग अकरा वाजले इथे, काय करायचं? मला घाम फुटला होता. काय तेवढ्यात एक माणूस दिसला. बरं आहे म्हटलं, एक माणूस तरी दिसला. त्याला म्हटलं अरे घुणकी कुठं? हे मोर आहे, असं जायचं. मग त्यांना जो हात दाखवलाय तिकडं मी चालायला लागलो. चालतोय चालतोय, पुन्हा काही दिसेना. मध्ये एक मेंढपाळ दिसला, त्याला म्हटलं अ म्हटलं मोर आहे, असं मोर आहे, मोर आहे. मग एक ओढा लागला. ओढा पूर्ण सुकलेला होता, आत काही नव्हतं. एक लूत भरलेली एक दोन कुत्री तिथं बसलेली होती. अरे म्हणजे या भागाचं दारिद्र्य मला दिसायला लागलं होतं सगळं. तो पार करून मी गेलो एक, आणि एकदाचं ते घुणकी गाव लागलं. सव्वा अकरा वाजले होते. मला ही कधी सवय नव्हती की अकराची बँक म्हणजे आपण पावणे अकराला हजर पाहिजे आणि सबंध कॅश काढून झालेली पाहिजे, स्वच्छता काउंटर झालेलं पाहिजे, लोक ग्राहक येतील त्यांची सेवा करायला आपण तिथं हजर पाहिजे. सव्वा अकराला तिथं पोचलो. पोचलो बघतो तर ब्रांच बंदच आहे. बंद आहे असं नाही, कोण माणसं वगैरे दिसत नाहीत. तर तिकडून एक जण ओरडला झाडाखालनं, अहो साहेब इकडे या. म्हटलं कोण आहे? गेलो, तुम्ही कोण? तो म्हटला मी कॅशियर आहे इथला. अहो म्हटलं मग झाडाखाली काय बसलाय, आपली ब्रांच आहे तिकडे ते. नाही म्हटलं आत्ता स्वीपर आलाय ना, तो झाडतो आधी, आणि इतकी धूळ असते की झाडल्यावर पंधरा मिनिटांनी आपण जातो, आत्ता तो झाडतोय, आपण जाऊ नंतर, बसा झाडाखाली म्हटलं. बापरे म्हटलं, माझ्या डोळ्यापुढे जे दृश्य होतं की ग्राहक ओरडतायत, बँकेत मॅनेजर आलेले नाहीत, आम्हाला पेमेंट मिळत नाही, काहीच नाही. आणि झाडाखाली तो बसलाय, मी बसलो आहे, आणि दहा दहा पंधरा मिनिटांनी आम्ही गेलो. गेल्यावर मी त्या खुर्चीत बसलो. कॅशियरला म्हटलं अरे आपण कॅश काढूया ना. तो म्हटला नाही, कोण आलं तरच काढतो, तुमची किल्ली तुमच्याकडे ठेवा, माझ्याकडं माझी किल्ली आहे. आणि तो आपला कॅश केबिनमध्ये बसून राहिला, मी इथं बसून राहिलो. कोणी माणूस नाही हो बँकेत. मधनं कंटाळून मी असं उजवीकडे बघायला लागलो तर तो माझ्याकडे डावीकडे तो मान करून बघायचा. आम्ही दोघांना एकमेकांना बघ, लय आवरच आहे बँकिंग, माणूसच नाही आणि काही नाही, बसलोय आपले असं. तेवढ्यात एक जण आला. वा वा म्हटलं बरं आहे बाबा, आलं कोणतरी.
या नमस्कार, काय कोल्हापूरहून आला ना? म्हटलं हो. मग पेपर आणला का नाही? बरं मी आज नेला होता पुढारी. म्हटलं हो आणलाय आणलाय, द्या. ते म्हणे काय इथं पेपर येत नाही, मॅनेजरच रोज घेऊन येतात कोल्हापुरातनं, म्हणून विचारायला आलो, द्या. म्हणून तो पेपर वाचत बसला. आता म्हटलं अजून कोणी येईना काय. तेवढ्यात एक जण आला. म्हटलं आहे बाबा काहीतरी बँकिंग होणार हा आला. तो म्हणतोय काय सुट्टे पैसे आहेत का? म्हटलं का, कितीचे? पावलीचे, म्हणजे चार आण्याचे सुट्टे पैसे मागायला तो आले. अरे बापरे, आम्हाला म्हटलं म्हणजे सेफ बीफ उघडायचा प्रश्न नाही, आपल्या खिशात असले तर द्यायचे. बसलोय, अजून सेफ उघडली नाही. समोर आमच्या एक असे मिरवणूक सुरू झाली. ही मिरवणूक कसली होती तर लहान मुलांना नागडं ठेवलं होतं पुढं आणि ते ताशा बिशा वाजवत, म्हणजे पाऊस यावा म्हणून त्या मुलांना नागडं न्यायची अशी तिथं पद्धत होती. ते करत त्यांनी त्या ब्रांचच्या बाहेरही वाजवत वाजवत नेलं. म्हटलं काय त्याच्यात बँकिंग काय प्रश्नच नाही आहे, काही नाही. आणि अकराची ब्रँच आता तीनपर्यंत आहे, तर दोन वाजता एक गृहस्थ आले. नमस्कार मॅनेजर, नमस्कार नमस्कार. वा वा, काय पाहिजे म्हटलं असं. अहो म्हटले काय पाहिजे काय, हां तुम्ही कोल्हापूरहून आलाय ना म्हणून तुमचं स्वागत करायला आलो आहे म्हटलं. तेव्हा कॅशियरने सांगितलं हे सरपंच आहेत ना इथले. बरं बरं, नमस्कार नमस्कार, बसा म्हटले. ते सरपंच मला म्हटले आज तीन वाजले की कॅश साहेब बंद करायचं आणि आमच्या घरी चहाला यायचं. म्हटलं मी आजच आलो आहे, इथं ज महिनाभर राहीन एखाद्याला, काय नंतर येतो ना, आजच यायचं. म्हटलं येईन मी, पण काय म्हटलं एवढा आग्रह का, आजच का? ते काय म्हणे, आमच्या जावयाचा मित्र मुंबईवरनं आलाय आणि त्याच्याशी चार इंग्लिश शब्द टाकून बोलणारं कोण हवं का नाही, ते गावात कोणच नाही म्हणून तुम्हाला बोलवायला आलंच पाहिजे आज. आणि आज फ्रायडे म्हणजे तुमचं फ्रायडे स्टेटमेंट असेल, म्हणजे बँकेत काय बोलतात ते सगळ्यांना माहिती, फ्रायडे स्टेटमेंट रिझर्व्ह बँकेत जायचं. आणि गप्पा गोष्टी केल्या. कॅशियरला मी म्हटलं अरे आपण ब्रँच चालवली का नाही बाहेर कळणार कसं, काहीच व्यवहार नाही. तर म्हणे नाही आता काय आलं नाही कोणी त्याला आपण काय करणार, अगदीच पाहिजे असेल तर मी एक दहा रुपयाची विड्रॉल सोडतो आणि पैसे काढले दाखवतो असं. शेवटी कामाला ते सेफ उघडायलाच लागली नाही असं. आणि मग आम्ही त्या सरपंचाच्या घरी गेलो, त्यांना त्या कॅशियरलाही सांगितलं होतं, तीन वाजले की कॅश बिश काय असलं तर बंद करायचं आणि घेऊन यायचं. आणि मग गप्पा गोष्टी आमच्या सुरू झाल्या. त्यांनी गरम पोहे असे ते अख्खे शेंगदाणे टाकून आणलेले होते आणि चार इंग्लिश शब्द टाकत मी त्याच्याशी बोलत होतो. हे बँकिंग म्हटलं काय? मी त्यांना म्हटलं यांच्याशी मी बोलतोय, पण मी बँकेत आलो, आज माझा पगार मिळणार, कॅशियरचा मिळणार, शिपायचा मिळणार, आणि व्यवहारच काही झाला नाही. म्हटलं कसं काय, तुमचं काय टार्गेट आहे ते मला सांगायचं. म्हटले मी पुरं करणार, तुम्ही माझ्याकडं पोहे खायला आला ना, बस तुम्ही माझं आज काम केलं आहे, तुम्ही काय पाहिजे तुम्ही करणार म्हटलं. अशी घुणकीची कथा. ती ब्रँच उघडताना मला आठवतं आहे, सेफ वगैरे नेली होती आणि नंतर कोणीतरी सांगितलं हे दरोडेखोरांचं गाव आहे, तुम्ही तिथं कुठली ब्रँच काढली, म्हणून हेड ऑफिसला तो रिपोर्ट गेल्यावर ते म्हटले ही ब्रँच नको काढायला, म्हणून सेफ आणायला गेल्यावर गावातल्या लोकांनी अडवलं होतं, ही इथं ब्रांच निघाली पाहिजे, सेफ बीफ न्यायची नाही, काय ते. आणि असं अगदी व्यवहार कमी असलेल्या त्या ब्रांचला कसं बसं मी तो काही दिवस तिथं काम केलं आणि निघालो. पण पुढं काय झालं, पुढं मी त्या विभागाचा झोनल मॅनेजर झालो, म्हणजे संपूर्ण कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचं मिळून. आणि त्याच्यात ही परत घुणकी ब्रँच होती. आता मी साहेब म्हणून जाणार होतो तिथं, आणि साहेब म्हणून गेल्यावर तिथल्याने अगदी चांगला सत्कार वगैरे केला होता. हे येणार आहेत कळल्यावर बाहेर कमान केली होती, साहेबांचं स्वागत असो म्हणून असं. आणि म्हटले आमच्या दूध डेअरीला भेट द्यायची आहे, इथं भेट द्यायची आहे, असं करत त्यांनी मला मग म्हटलं आता ब्रांचला जाऊया तिथे. तर त्या दूध डेअरीतले काय म्हणाले, साहेब काय आहे आता सगळं ऑनलाईन झालं आहे. म्हणजे मी एक काळ काय आठवतं आहे की एकही व्यवहार न झालेली ब्रँच, आणि आता म्हणतोय सगळं ऑनलाईन झालं आहे. वारण्याला कारखान्यात आमच्या साखर कारखान्याचं असो, त्याचं पेमेंट आलं आहे का नाही आम्हाला ऑनलाईन दिसतं तरच वारण्याला जातो आम्ही, नाही तर इथनं चेक सोडतो किंवा ऑनलाईन घेतो. आता ऑनलाईनमध्ये फक्त राहिली ती महाराष्ट्र बँक, ती झाली की आमचं गाव ऑनलाईन झालं. अरे बापरे म्हटलं, हा इतका अडाणी लोकांचा गाव जिथं आम्ही ब्रांच नको म्हणत होतो, ते म्हणतात आता फक्त बँक ऑफ महाराष्ट्र राहिली आहे ऑनलाईन, बाकी सगळं त्याच्यासाठी हातानं काम करायला लागते, नाही तर आम्ही हे होतो. आणि ती ब्रँच इतकी आता चांगली पुढं गेलेली आहे की त्या ब्रँचचा प्रमुख हा स्केल फोर म्हणजे एक्झिक्युटिव्ह पोस्टचा माणूस तिथं नेमावा लागलेला आहे, असं झालं आहे. पण त्या काळात आम्ही माणसं जोपासली होती. बँकिंग काय आहे, पैशाकडं नुसतं बघायचं नाही, तर माणसं जोडायची, माणसं जोडायची. त्या गावातला तो सरपंच आहे ना, ठीक आहे, तुला येतो बाबा तुझे, आज त्या गावाची ती गरज आहे, त्यांच्या घरात कोणतरी चांगलं येणं, ती मी पूर्ण करतो. जे असेल लग्न समारंभ आहे त्याला जायलाच पाहिजे. एक गोष्ट कायम बँकेतल्यानी पाळायला लागते, ती म्हणजे तोरण वेळ आणि मरण वेळ कधी चुकवायची नसते. तोरण वेळ म्हणजे लग्न आहे, पाच मिनटं जाऊन या, कारण ब्रांच चालवायची, तिथं काही दुसरा नाही, त्यांना दिसलात तुम्ही की बास आणि परत या. आणि मरण वेळ म्हणजे माणूस मेला आहे, त्याला घरी किंवा स्मशानात दोन मिनटं जा आणि परत या. लगेच निघून गेला म्हणून कोणी बोलत नाही, पण येऊन गेले साहेब याला फार महत्त्व असतं आणि त्यातनं हे होतं. म्हणून आम्ही जरी त्या ह्याच्यात अशी कामं सुरू केली तरी त्याला फळं पुढं किती चांगली आली होती हे लक्षात आलं. आणि मग उद्घाटनाच्या वेळेला मणी आलांनी तिथं जे भाषण केलं होतं ते म्हटले, लोक म्हणतील या बँकेचा आम्हाला आता काय उपयोग आहे, कर्ज आत्ता देत नाहीत, लगेच देत नाहीत, काय नाही. तर ते म्हण त्याच्यावर त्यांनी गोष्ट सांगितली होती. एक म्हातारा होता, तो ज आंब्याचं झाड लावत होता, रोप. तर एकानं म्हटलं, अरे म्हातार बुवा, कशाला आंब्याचं झाड लावतो, तुझं वय काय आता, किती दिवस तुझे राहिले, हे झाड वाढणार केव्हा आणि तुला केव्हा आंबे मिळणार. तो म्हटला, अरे मला नाही मिळाले तर पुढची पिढी तरी खाईल का नाही. हे त्याचं जे वाक्य होतं हे फार महत्त्वाचं होतं. म्हणून आपण आहे त्या परिस्थितीत चांगलं काम करत राहावं, पुढं फ त्याला यश येणारच. अशा प्रेरणादायी गोष्टी घडलेल्या आठवत राहतात. मी इथून पुण्यावरनं कोल्हापूरला जातो त्यावेळेला मला घुणकी दिसली की हे सगळं आठवतं आणि ती मजाच येते, मजा. ह्या अनेक गोष्टी पुन्हा आठवतो म्हणजे आपलं जीवन वाढलेलंच असतं. जीवन म्हणजे काय तर अनुभव घेणं आहे, म्हणजे आपलं वय नकळत वाढलेलं असतं. अशा प्रेरणादायी गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील तर लोकांच्यापर्यंत पोचवा, घरातल्या डायनिंग टेबलवर सांगा आणि घरातलं डायनिंग टेबल हे आनंददायी करा. धन्यवाद.